बेलवली रेल्वे गेट परिसरातील तरुण आणि उत्साही उद्योजक प्रतिक प्रकाश शिरोडकर यांच्या वाढदिवसानिमित्त यंदा एक वेगळाच आदर्श समाजासमोर ठेवण्यात आला आहे. नेहमी जल्लोषात साजरे होणारे वाढदिवस एका सामाजिक उपक्रमात परिवर्तित करत प्रतीक शिरोडकर यांनी दोन अनाथ आश्रमांतील सुमारे 150 मुलांसाठी भरपेट जेवण आणि दैनंदिन वापराच्या वस्तूंचे वाटप केले. यात टूथपेस्ट, साबण, स्टेशनरी, कपडे व अन्नधान्य अशा गरजेच्या वस्तूंचा समावेश होता. हे केवळ एका वाढदिवसाचं औचित्य नव्हतं, तर सामाजिक जाणीवेचा एक ठोस प्रत्यय होता. समाजानं दिलेलं आपल्याला परत द्यावं लागतं या विचाराने प्रेरित होऊन प्रतीक प्रकाश शिरोडकर यांनी या उपक्रमाची आखणी केली. परिसरातील अनेक नागरिक आणि तरुणांनीही या कार्यक्रमात उत्स्फूर्त सहभाग नोंदवत त्यांच्या कार्याचं मनापासून कौतुक केलं. या घटनेनंतर स्थानिक नागरिकांमध्ये एकच चर्चा रंगली आहे की अशा नेतृत्वाला आपण स्थानिक निवडणुकीत प्रतिनिधित्व द्यावं का? समाजाभिमुख विचार असलेले प्रतीक शिरोडकर हे कार्यक्षम आणि जनतेमध्ये मिसळणारे युवा नेतृत्व म्हणून पुढे यावं, अशी मागणी आता जोर धरत आहे. त्याचसोबत अनेकजण विचार करत आहेत की जर प्रतीक शिरोडकर हे उमेदवारीसाठी पुढे आले तर ते कोणत्या पक्षातून निवडणूक लढवतील की ते स्वतंत्र उमेदवार म्हणून लोकांच्या पाठिंब्यावर उभे राहतील, ही उत्सुकता परिसरात वाढताना दिसते. पण एक मात्र नक्की, जर प्रतीक प्रकाश शिरोडकर यांच्यासारखी युवा शक्ती समाजकार्यातून पुढे येत असेल तर त्यांना पाठिंबा देणं ही केवळ गरजच नाही, तर काळाचीही मागणी आहे.
तर प्रतीक भाऊचे खूप आभार मानूया आणि ते नेहमी येत असतात. आणि मी सगळ्यांना विनंती करेल की जे प्रतीक भाऊने केलं नाही, प्रत्येकाने लाईफमध्ये डिसिजन घेतलं पाहिजे की आपण किती श्रीमंत आहोत, किती मोठे आहोत, की आपण काय करतोय त्याच्यापेक्षा आपण काय चांगलं करू शकतो. ह्याचं साधं उदाहरण म्हणजे आज प्रतीक भाऊने त्याच्या वाढदिवसानिमित्त आपल्याला करून दाखवलेलं आहे. आता आपण जे बोलतोय या लहान मुलांच्या किती मनावरती परिणाम पडेल माहिती नाही, पण आपल्या आश्रममधून एक गोष्ट कळली की ह्याच आश्रमातून किती अशी मुलं आहेत ना, जे 26 जानेवारीच्या दिवशी जर 15 ऑगस्टला कार्यक्रम असतो तर कोणी डॉक्टर, कोणी मोठा ऑफिसर झालेला आहे. म्हणजे आपण जो पहिला शब्द बोलतो अनाथ आश्रम, पण अनाथ हा मुलांना ज्यांना माईबाप नाहीये पण त्यांना या आश्रमातून घडवलं गेलं. याचं साधं उदाहरण म्हणजे मी बघतोय, मी तर एक बाहेरचा व्यक्ती आहे, पण मला एक लढा लागला आणि मी येतो फक्त आपला छोटासा कार्यक्रम असतो, माझा एक व्यवसाय होऊन जातो. पण अनेकांना याची चाहूल लागते की जे दारू पार्टीमध्ये कुठं खर्च करण्यापेक्षा ना, पण प्रतीक भाऊ तू जे एक डिसिजन घेतलं एवढं छान, आणि खरंच आज तुझ्यामुळे अनेक जण असं डिसिजन घेतील, बरेच जण खूप छान काम केलेलं आहे. आणि मी तर भगवंताला एकच सांगेल की भगवंता प्रतीक भाऊला त्याच्या संपूर्ण आयुष्य चांगलं लागो, त्याच्या प्रत्येक व्यवसायामध्ये त्याला भरभराटी मिळो आणि जे पण काही सामाजिक कार्यामध्ये पुढे पाऊल टाकलंय त्याच्यामध्ये खूप यश मिळो. आणि आजचा विषय किंवा आजचा वाढदिवस आहे, आपण सगळ्या मनापासून शुभेच्छा देणारच आहेत, पण प्रतीक भाऊ, ही प्रेरणा असेल प्रत्येकासाठी. आज उद्योग क्षेत्रामध्ये, व्यवसाय क्षेत्रामध्ये चांगलं एक वेगळं नाव आहे तुझं. अनेक जण महाराष्ट्रात, ठाणे जिल्ह्यात ओळखतायत, पण प्रत्येक जण एक व्यावसायिक म्हणून ओळखतोय असेल तुला किंवा सामाजिक कार्यामधून ओळखत असेल, पण एक वेगळी दिशा होत असेल. ह्याच्या पहिले पण अनेक सामाजिक कार्य केले असतील, पण व्हिडिओच्या माध्यमातून दिसले नसतील कोणाला. आणि तिथेच आपण चुकतो. आपण बोलतो, अरे व्हिडिओ कशाला काढतात? नाही, आपण केलेलं चांगलं काम व्हिडिओच्या माध्यमातून लोकांना दिसेल. आणि मी खरं सांगतो, खूप छान वाटतंय इथे. इथे मला बऱ्याच जणांना येत असतो, इथे रोज जेवणाचा कार्यक्रम असतो. आश्रम असं आहे की बाबा इथं खरंच मुलांना आई बाबासारखं सांभाळलं जातं. आणि आज तू इथं आल्यानंतर मुलांना कसं वाटतंय? आणि एवढी मोठी टीम बघितल्यानंतर कसं वाटतंय? असं वाटतं दहीहंडीचे मटकी फोडायला आलेत ना? नाही, हे तुमच्यासोबत आज मनापासून वाढदिवस साजरा करायला आलेले आहेत. त्यामुळे एकदा मनापासून गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आज काय धमाल करणार आपण? नंतर डान्स करायचा आहे, पण त्या ताईला झोप, ती झोपली बघा, थकली असेल. ठीक आहे, तर आता आपण जेवणाचा कार्यक्रम करूया, पण त्या अगोदर आपण सगळ्यांनी मनापासून प्रतीकदादाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊया, केक कापूया आणि मग आपला पुढचा कार्यक्रम चालू. ठीक आहे.
80 वर्षांची परंपरा, भक्ती कलेचा आणि विश्वासाचा संगम. आंबवणे बंधू यांचे श्री गणेश चित्रकला मंदिर. इथे बनतायत शाडू मातीच्या, लाल मातीच्या सर्व प्रकारच्या मूर्ती. आता तुमच्या मनातल्या बाप्पासाठी बुकिंग सुरू. लगेच भेट द्या.